पाथर्डी तालुक्यातील शेवगाव येथील रहिवासी रुचिका संदीप भोसले हिचे राहत्या घरातून अपहरण करून तिला गेवरायला नेत तिच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे रुचिका संदीप भोसले या महिलेवर सध्या शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत संदीप ईश्वर भोसले सिंधू कांतीलाल पवार शीतल कांतीलाल पवार कांतीलाल बेतवाला परवार तसेच लक्ष्मीबाई पवार या सगळ्यांनी मिळून रुचिका भोसली या महिलेला शेवगाव येथील राहत्या घरातून अपहरण करून नेले होते गेवराईला गेल्यानंतर तिच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला त्यानंतर त्याच आरोपींनी तिला औरंगाबाद येथील तिल हॉस्पिटलमध्ये अपघात झाला असल्याचं बासून रुग्णालयात दाखल केलं आणि तेथून पळ काढला रुचिका भोसले औरंगाबादच्या रुग्णालयात दाखल असल्याची माहिती तिच्या कुटुंबियांना मिळताच त्यांनी रुग्णालयात धाव घेतली त्यानंतर रुचिका भोसले हिला नगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून शेवगाव पोलीस कुठल्याही प्रकारचं कार्य करत नसल्याची रुचिका भोसलेच्या कुटुंबियांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे केली आहे तरी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी न्याय द्यावा अशी मागणी करत रुचिका भोसलेच्या सोबत घडलेल्या प्रकारासंदर्भात कुटुंबियांनी अधिक माहिती दिली माझं नाव माझं नाव रंजना भा भांड्या चव्हाण रुच आमच्या बहिणीला घटना झाली सिद्ध सिद्धू आणि शीतल यांनी शेवगाव इथे खून त्या हा चाकूने धार चाकूने तिच्या डोक्यावर मानेवर आणि गाला असं गालावर तिच्या नाकावर चाकू धारदार चाकूने चाकून वार केला आणि ते याच लखाबाई ते लक्ष्मी यांना ते चाकून तिला मारून वार करून तिला पळून नेलं शेवगाव इथून पळून नेलं शेवगाव पोलीस स्टेशनला इथे आम्ही कंप्लीट करायला गेलो की आमची बहीण आठ दिवस सोमवारपासनं गायब आहे चार दिवसापासून सापडीतो आम्हाला काही साप सापडली नाही तर रुचिका सुद्धीवर आल्यावर आम्हाला फोन लावून सांगितला की मी इथं औरंगाबादच्या हॉस्पि हॉस्पिटलला ऍडमिट आहे कोणाला कळलं का इथे मला घ्यायला या मला धमकी देऊन सांगितलं की मार केलेली सांगू नको नाही तर तुला जीवच मारून टाकीन आणि तिला ऍक्सिडेंट झाला म्हणून असं सांग तुला दवाखान्यात ॲडमिट केलं असं करतील तुला ऍडमिट करतील मग तिथून आम्हाला कळवल्यावर औरंगाबाद हॉस्पिटलवरून वरून आम्ही आणलं अपेक्ष नगर इथे आम्ही तिला ऍडमिट केलं अपेक्ष हॉस्पिटलला आता सध्याला आयुष्यमध्ये आहे तिचे लेकर आमच्याकडे आहे तर आमची शेवगाव पोलीस येथे कंप्लेंट घेत नाही तर आम्ही एवढी विनंती करतो की नगर आ, नगर कार्यालय इथं आले एस च्या इथं आलो आम्ही आणि मग आम्ही इथं आल्याच्या नंतर आम्ही एवढं की विनंती मागतो की रुचिका सजी जखम झाले आम्ही तक्रार आमची घ्या एवढीच विनंती करतो की आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही कोठल्या पोलीस स्टेशनला गेलो तर तक्रार घेत नाही तर नगर इथे येऊन आम्ही एस पी ऑफिसला येऊन बसलो तिथे लेकरं घेऊन तर आमची अपेक्षा अपेक्ष हॉस्पिटलला आमची बहीण ॲडमिट आहे आयशीमध्ये तर आमची तक्रार कोणी घेत नाही तर तुम्ही तक्रार घ्या एवढी आम्ही मागणी मागतो मी शाव नाथाबाई भाऊसाहेब भोसले बोलते शावगाव तालुक्यामध्ये मी राहते तर तिथं सिद्धूनी येऊन शनी शीतलनी कर्मीलाल हे शीतलबाईनी पवार ह्यांनी येऊन रुचिका माझ्यापशी येऊन राहिली होती तीन दिवस आधी तर सर तिथं येऊन ह्यांनी पाळत धावून माझ्या बहिणीला हानमार करून घेऊन गेवरायला गेले गेवरायला गेल्याच्या नंतर सर तिला खूप चाकूने त्यांनी वार केले वार केल्याच्यानंतर मग मी एकून फोन लावले सगळे माझ्या नातेवाईक माणसांना फोन लावल्याच्या नंतर त्यांना फोन काढायला आहे तर तिथून फोन काढल्याच्या नंतर आवा, आवा, आवा मध्ये दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं ॲडमिट केल्याच्यानंतर टाके ते घेतले तर तिचं अंगावरचं रक्त कमी झालं कमी झाल्यास त्यांना कळवलं डॉक्टरने तसेच औरंगाबाद इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं त्यांनी का की खोटं नाव सांगून खोटं नाव सांगून, सांगून काम करनार सांग की असं ॲक्सिडंट झाला म्हणून सांगून असं ॲडमिट केलं का म्हणले तर तुला आम्ही ॲडमिट करणार नाही असं जीवत मारून टाकणार नाही तर असं सांग डॉक्टरला की ॲक्सिडंट झाला म्हणून सांग तेव्हा तुला मी आम्ही ॲडमिट करू तसंच मुलींनी सांगितलं रुचिक का संदीप भोसले यांनी सांगितलं तसेच मग बी सुद्ध झाले तीन चार दिवसाच्या नंतर सुदीवर आल्याच्यानंतर तिच्या आईला फोन लावला आईने मला फोन लावला नाथाबाई भाऊसाहेब भोसले यांना ला फोन लावला ही माझी आई आहे उर्मिला नवनाथ काळे यांनी फोन लावल्यास तसेच आम्ही सगळे मिळून शनी दवाखान्यात गेलो दवाखान्यात गेल्याच्या नंतर मग आम्ही डायरेक्ट सिटी पोलीस स्टेशनला गेलो तिथं सगळे माझी बहीण किंवा माझी आई माझ्या आधी पोहोचलेले होते त्याच्यानंतर मी सुद्धा शेवगाहून आ, मी सुद्धा शवगवून तसेच औरंगाबादला गेले दवाखान्यापाशी तर हे सगळं आरडाओरडा करू लागले माझे बहीण माझे आई माझ्या बहिणीचं नाव आहे रंजना भांड्या चव्हाण त्याच्यावर हत्यारे काढले दवाखान्यामध्ये सुद्धा चाकू काढला चाकू काढल्याच्या नंतर अर्डा वरडा करून त्याला आतमध्ये कोंडलं कोंडल्याच्या नंतर सगळे सिक्युरिटीवाले बोलवले तसंच कोंडून शानी मग त्याला कोंडून ठेवलं मग मी पोलीस स्टेशनला गेले पोलीस स्टेशनला गेले माझी तक्रार तिथं दोन तास घेतली नाही घेतल्याच्या नंतर नाही मग मला अर्ज तयार करून दिला अर्ज तयार करून दिल्यावर मी त्याचे दोन पोलिस घेऊन चार तीन वाजता घेऊन मग तिथं दवाखान्यात गेले दवाखान्यात गेल्याच्यानंतर आमचं पेशंट माझी आई मी दोन बहिणी आम्ही आम्ही ती पेशंट घेऊन आम्ही अपेक्षा हॉस्पिटलला घेऊन नगरला आलोत आमची कंप्लेंट अशी घेतली पाहिजे कुणीच पोलिसांनी घेतली नाही आमच्या जबाब आमची जी बहीण आहे त्यापर्यंत आमच्या कोण जबाब घेतल्या आल्यास आलेच पाहिजे सर कारण हे पोरं माझ्याकडे आहे सगळे पोरं घाबरले पोरांनी सुद्धा बघितलंय त्यांच्या आईला मारतानी हे लहान लहान पोर आहेत ते संग सुद्धा बोलायला पाहिजे आणि माझी चौकशी घ्यायला पाहिजे त्यांच्या समोर आणि घाबरलेत लेकरं सुद्धा आम्ही सुद्धा घाबरले सर माझी मागणी अशीच आहे की ले ले तक्रार घ्यावा बाकीचे आरोपी मला धमकी देऊ राहिले मला करायची धमकी देते अशी बाकीचे आरोपी सुद्धा धरून आणले गेले पाहिजे माझी दहा बोटाची चेंती की हे साहेबाला मला भेटायला मी आता डीसी पी ऑफिस मध्ये आलेले सर माझी तक्रार घ्यायला पाहिजे त्यांना आरोपीला धरून आणलं पाहिजे नाही घेतलं तर मी आपण घेऊन इथं बसणार आहे इथं बी नाही झालं तर मी सर आयजी पाशी जाणार एवढी माझी विनंती आहे की लेकरांचं कुणीच नाही सोबत हे झालं